श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्ता संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगाधीन् प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय.
श्रीमद् भागवत महापुराण की जय. बघा, भगवंतांनी दहा लक्षणे सांगितली आहेत. स्वर्ग, विस्वर्ग, स्थान, पोषण, उती, मन्वंतर, ईशानुकथा, निरोध, मुक्ती आणि आश्रय. ब्रह्मदेव म्हणतात, मला जे भगवंताने सांगितलं आहे तेच मी नारदांना सांगितलं, नारदांनी व्यासांना सांगितलं आणि व्यासांनी त्यांचा विस्तार केलेला आहे. तर बघा, स्वर्ग ईश्वराच्या संकल्पाने सत्व, रज, तम या गुणांमध्ये विषमता उत्पन्न होऊन रूपांतर झाल्याने जी आकाशदी पंचमहाभूते, शब्दांनी तंत मात्रा, इंद्रिये, अहंकार आणि महत्व रूप विहाराची जी उत्पत्ती होते तिला स्वर्ग म्हणतात. विसर्ग ब्रह्मदेवाकडून जी चराचर सृष्टी निर्माण होते तिला विसर्ग म्हणतात. स्थान प्रत्येक क्षणाला नाशाकडे जाणाऱ्या सृष्टीला एका मर्यादेपर्यंत स्थिर राखण्यात भगवान विष्णूची जी श्रेष्ठता सिद्ध होते तिला स्थान म्हणतात.
पोषण, भगवंताची भक्तावर जी कृपा होते तिला पोषण म्हणतात. मन्वंतर, मन्वंतराचे अधिपती जे भगवत भक्ती करतात आणि प्रजापालन रूप शुद्ध धर्माने अनुष्ठान करतात त्यांना मन्वंतर म्हणतात. उती, जीवनांना कर्माच्या द्वारे बंधनात टाकणाऱ्या वासना त्यांना उती म्हणतात. ईशानुकथा, भगवंताच्या विधी अवतारांच्या आणि त्यांच्या भक्तांच्या ज्या कथा विविध आख्यांनी युक्त आहे त्यांना ईशानुकथा म्हणतात. आता पुढे निरोध, योग निद्रेचा स्वीकार करून भगवंत शयन करतात तेव्हा जीवाचे आपल्या उपाधीसह भगवंतात लीन होणे याला निरोध म्हणतात. मुक्ती, अज्ञानाने कल्पना केलेलं कर्तृत्व, भोग कर्तृत्व इत्यादी अनात्मभावाचा त्याग करून आपल्या परमात्मरूप वास्तविक स्वरूपात स्थिर घेते म्हणजेच मुक्ती होय. आश्रय, परीक्षिता, या चराचर जगाची उत्पत्ती आणि प्रलय ज्या तत्वाने प्रकाशित होते ते परब्रह्मच अंतिम आश्रय आहे. शास्त्रात त्यालाच परमात्मा आहे. पुढे उद्धव आणि विदुर यांची भेट झालेली आहे. बघा, विदुरजीचे नाव ऐकता क्षणीच परीक्षिती म्हणतात, महाराज मला विदुरांचं चरित्र सांगा. पूर्वी अवतारी विदुरजी न्यायदेवता यमराजा अवतार आहे. मांडव ऋषीच्या शापाने त्यांना मानव अवतार घ्यावा लागला. ज्यावेळी अंधराजा धृतराष्ट्राने न्यायापूर्वक आपला दृढ पुत्राचे समर्थन करीत राहिला. बघा, धृतम राष्ट्र अन्यायपूर्वक न्यायाने कसं धृतराष्ट्र तरी पुत्र स्नेहे मोहितो धृतराष्ट्र से पोसतो मने संजया कुरुक्षेत्रीची मने म्हातारा म्हणून नातीला लाक्षागृहात पांडवांना मारण्याचा प्रयत्न झाला. द्रौपदीचा भरसभेत अपमान केला, त्या काहीच बोलला नाही. द्यूत क्रीडेत अन्यायाने सर्व जिंकून घेतले. या सगळ्या प्रसंगात धृतराष्ट्र काहीच बोलला नाही. बारा वर्षे लोटले, पांडवांचा वनवास संपला आणि भगवान द्वारिकाधीश शिष्टाई करण्याकरता आले. सोबत उद्धवजी आणि द्वारपाल आले. दुर्योधनाने स्वागताची तयारी केली. देवाने ठरवलं की अगोदर विदुरांचं दर्शन घ्यायचं. अनेक लोक देवाला बोलवतात पण देव जात नाही. विदुराने न बोलवताच जातात.
विदुर न बोलताच गेला. दुर्योधनाने भर सभेत विदुरांचा अपमान केला, तरी तो क्रोधित झाला नाही. विदुराने फक्त कण्याच खाल्ल्या होत्या ना, बाकी तर काही खाल्लं नव्हतं, फक्त कण्याच खाल्ल्या. अंतरीची घेतो गोळी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा.
देव सोयरा देव दिनाचा.
विदुरजी म्हणतात, देवा आमच्या झोपडीत येऊन आमच्यावर फार उपकार केले. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. नंतर देव दुर्योधनाकडे आले. द्वापारमध्ये बोलू लागले, युद्ध नको, फक्त पाच गाव पांडवांना दे. मागणी केली. हम्म, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, हाँ मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे, राम आएंगे. इंद्रप्रस्थ मृगप्रस्थ, इंद्रप्रस्थ मृगप्रस्थ जयंत वारणावतम प्रयच्छत चतुरो ग्रामम कंचिरेकम पंचकम. इंद्रप्रस्थ, जयंत, मृगप्रस्थ, वारणावत या चार ठिकाणी दुर्योधन यापूर्वी गेला असता त्यांची पावलावर पावलं फजिती झाली होती. त्यांना अपमानाचा प्रत्यय आला. आता राहिलं पाचवं गाव. दुर्योधन म्हणाले की तुझ्या मताने घे, ते तुझ्या मताने. दुर्योधन चिडला. सुईच्या टोकावर बसलं, एवढी माती सुद्धा युद्धाशिवाय देणार नाही. आता युद्धाशिवाय देणार नाही. आता युद्ध अटळ आहे. दुर्योधनाने सेवकांना आज्ञा केली, देवाला बंदी बनवा. सेवक कृष्ण समजून दुर्योधनाला बांधू लागले. देव निघून गेले. युद्धाची तयारी सुरू झाली. इकडे धृतराष्ट्राने विदुराला एकांतात बोलवलं. विदुराला विचारलं, मी काय करू? विदुराने धृतराष्ट्राला नीती सांगितली. त्यालाच विदुर नीती म्हणतात. ज्याचे आपण पालन पोषण करत आहात तो दुर्योधन साक्षात पापाचार्थ मूर्ती आहे. आपण त्यांचा त्याग करावा. दुर्योधन, तू शासन करणं शकुनी यांनी सर्व ऐकलं. माझ्या विरुद्ध माझ्या बापाला भडकवतो, हाकलून दे याला, अपमान केला. विदुरजी धनुष्य ठेवून निघून गेले. त्यांनी छत्तीस वर्ष तीर्थयात्रा केली आणि यमुनेच्या तीराला त्यांना उद्धवजी भेटले. दोन महात्मांनी भेट झाली. चार मिले चौसष्ट मिले, बीस रहे कर जोर, हरी जन के हरिजन मिले, बीस के सात करोड, बीस के सात करोड.
डोळे चार, दात चौतीस, हाताचे बोट वीस आणि शरीरावरील आणि शरीरावरील रोग सर्व मिळून सात करोड. भगवंताच्या बाललीलांचं वर्णन केलं आणि भगवंतांनी एकमेकांना निरोप घेतला. उद्धव बद्रिकाश्रमाला निघून गेले आणि विदुरांनी विदुरजी गंगेच्या तीराला मैत्रेय ऋषीकडे हरिद्वारला आले. विदुरांचा प्रश्न आणि मैत्रेयांचे सृष्टीक्रम वर्णन केलंय. सगळे प्राणी सुखाची इच्छा करतात पण सुख प्राप्त होत नाही. मैत्रेय म्हणतात, जिथे सुख आहे तिथे ते शोभत नाही.
देवीदास.
सर्व सुखाची आगर बाप रखुमा देवर. कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी श्याम के दास, सुखी श्याम के दास.
बंजारा
त्यानंतर विदुरजी सृष्टी विस्ताराचा प्रश्न विचारतात. मैत्रेयजी विराट रूपाचं वर्णन करतात. ब्रह्मदेवाची निर्मिती सांगितली. ब्रह्मदेवाने देवाची आज्ञा मानून सृष्टी निर्मितीची चिंतन करू लागले. सुरुवातीला अविद्या, अस्मिता, काम, क्रोध आणि अभिनिवेश समाधान झाले नाही. ब्रह्मदेवांनी चार ऋषी जन्माला घातले पण ते निवृत्ती मार्गी निघाले. सनत कुमार ब्रह्मदेवाला राग आला आणि दोन भुवयांच्या मध्यातून रुद्र उत्पन्न झाला. तो म्हणाला की मला नावे द्या, स्थान द्या, मला पत्न्या द्या. ब्रह्मदेवाने रुद्राला अकरा नावे, अकरा स्थाने आणि अकरा पत्न्या दिल्या, नावे दिली. मन्यू मन, महिनस महान, शिव, रुध्वज, उग्र रेता, भव, काल, वामदेव आणि धृतवर. त्यानंतर त्यांना अकरा स्थाने दिली. हृदय, इंद्रिये, प्राण, आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी, सूर्य, चंद्र आणि तप. अकरा पत्न्या दिल्या. धी, ऋती, उष्णा, उमा, नियुत, सर्पी, इला, अंबिका, इरावती, सुधा, दीक्षा. ब्रह्मदेवाने काही ऋषींचीही उत्पत्ती केली. माटीपासून नारद, अंगण्यापासून दक्ष, प्राणापासून वशिष्ठ, त्वचेपासून भृगु, हातापासून कर्तू, नाभीपासून पुलह, कर्णापासून पुलत्स्य, मुखापासून अग्निश, डोळ्यापासून अत्री आणि मनापासून मरीची, छायेपासून कर्मद आणि वाणीपासून सरस्वती निर्माण झाली.
गर्दीतच तर मजा येते.
ब्रह्मदेवाच्या शरीराचा त्याग केला, दुसरं शरीर धारण केलं. उजव्या अंगातून मनु आणि डाव्या अंगातून शतरूपा राणी जन्माला आली. यांनी पुढे मैथुन धर्माने सृष्टीला विस्तार केला. त्यांना पाच अपत्य झाली. प्रियव्रत, उत्तानपाद, देवहूती, प्रसूती आणि आकृती.
हिरण्याक्षाने पृथ्वी रसातळाला नेली. ब्रह्मदेव विचार करू लागले. यांना जोराने शिकार आली शिकार आली आणि त्यांना जोराने शिक्कर आली आणि नागपुडीतून वराह नारायण जन्माला आले. त्यांनी हिरण्याक्षाचा वध करून पृथ्वीचं शासन मनूच्या हातात दिलं. विदुरजी मैत्री यांना विचारतात, हा हिरण्याक्ष कोण होता? तिने मैत्री सांगतात, कश्यप ऋषी आणि दितीच्या पोटी जन्माला आला होता. तिने सांजेच्या वेळेला संग झाला. अवेळी झालेला संघ परिणामी दोन राक्षसांचा जन्म झाला, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. सनकादिकांचा शाप, जय विजयांची कथा आणि यांचे पतन झाले. पुढे मनूंच्या कन्यांचा वंश विस्तार सांगितलेला आहे. बघा, आकुती नावाची मुलगी प्रजापतीला दिली. पुत्रिका धर्मानुसार मुलीला होणारी पहिली संतती तिने तिच्या बापाला द्यायची. आकुतीला मुलगा झाला, भगवंताचा अवतार, नाव ठेवलं यज्ञ नारायण. तो मुलगा मनु महाराजांच्या देण्यात आला. दुसरी मुलगी झाली, नाव ठेवलं दक्षिणा. पुढे मर्दमाची तपश्चर्या आणि भगवंताचे वरदान. मर्दमाने दहा हजार वर्षापर्यंत तपश्चर्या केली आणि भगवंत प्रसन्न झाले. सरस्वती नदीच्या किनाऱ्यावर कर्दमाना दर्शन देण्यासाठी आले. तेव्हा त्यांची तपश्चर्या पाहून देवाच्या डोळ्यात अश्रू आले. त्यातले काही थेंब तिने पडले, तिथे पडले. त्या सरोवराला बिंदू सरोवर म्हणतात. काय तप केले कर्मदाने. तपाचे सामर्थ्य तपेला अनुप चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. अशी भक्ती करावी. देवाने आपलं म्हणावं. तुलसीदासजी म्हणतात, तुलसी पुत्ता राम कमितिया मेरा नाम कंठ दोरी प्रेमिका जित खिंचो उत जाई. बिंदू सरोवर अहमदा अहमदाबाद पासून एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर सिद्धपूर येथे स्थित आहे. देवाने आशीर्वाद दिला, मी तुमच्या पोटी अंश रूपाने जन्म घेईन, तुम्ही विवाह करा. एक दिवस मनुराजाला देवाने स्वप्नात दृष्टांत दिला, तुमची कन्या कर्म मानला द्या. महाराज मनु महाराज मनु आणि शतरूपा राणी देवहूतीला अट्ट मान्य झाली. विवाह झाला. तिने अनेक वर्ष कर्ममाची सेवा केली. तिचं शरीर जीर्ण आणि मलिन झालं.
तिला सरस्वती कुंडात स्नान करायला लावलं, तिचं शरीर दिव्य झालं. कर्दमाने कामक नावाचं विमान तयार केलं. त्याला समृद्धीने संपन्न करून त्यात देवहूतीला बसविले आणि त्यातून विराह करीत त्याला संसार सुरू झाला. त्यांना नऊ मुली झाल्या. कला, अनुसया, श्रद्धा, हविभृगती, क्रिया, ख्याती, अरुंधती आणि शांती. काही कालावधी गेला आणि भगवान कपिलांचा जन्म झाला. इकडे नऊ कन्यांचा विवाह ब्रह्मदेवांच्या नऊ पुत्राशी लावून दिला. कर्मत मनाच्या दिशेने निघून गेले. मी आणि माझी ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण. कपिल देवाने आई देवहूतीला सांख्यशास्त्रांचा उपदेश केला. सात्विक, राजस, तामस भक्तीचा भेद वर्णन केला. तत्वाचा विस्तार अष्टांग योग सांगितला. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी. भक्तीच मर्म सांगितलं. कालाचा महिमा सांगितला. गती आणि दुर्गतीचं वर्णन केलं. पुढे धूम्र मार्ग आणि अर्चिराजी मार्ग असे संपूर्ण तत्व सांगून मोक्षगती प्राप्त करून दिली. आईला परवानगी मागितली आणि गंगा सागरला निघून गेले. कर्ममानाच्या नऊ मुलीपासून कोणाकोणाचा जन्म झाला याचा विस्तार पुढे सांगतात बघा. कला मरीचीपासून पौर्णिमा, अनुसया अत्रीपासून दत्तात्रय आणि दुर्वास चंद्र, हविग्रू आणि पुलरवीपासून अगस्त्य आणि विश्वा विश्रवा, गती आणि पुलवेपासून कर्मश्रेष्ठ वरियान आणि सहिष्णू, क्रियाकृतपासून साठ हजार वाल्मिक ऋषी झाले. अरुंधती वसिष्ठपासून चित्रकेतू, सुरोची, विरजा, मित्र, उल्बत, वसुमृदान आणि धुमान झाले. चित्ती अर्धवपासून दधीची, ख्यात आणि भृगूपासून धाता, विधाता आणि श्री नावाची कन्या जन्माला आली. पुढे श्रद्धा आणि मेरूपासून आयती आणि नियती. आता स्वयंभू मनूची तिसरी कन्या दक्ष राजाला दिली. प्रसूतीपासून दक्षाला सोळा मुली झाल्या, तर सोळापैकी तेरा मुली धर्माला दिल्या. श्रद्धा, मैत्री, दया, तुष्टी, पुष्टी, शांती, क्रिया, उन्नती, बुद्धी, मेघा, तितिक्षा ही आणि मूर्ती यांच्यापासून झालेली मुले क्रमाने शिव, प्रसाद, अभय, आनंद, अहंकार, सुख, स्मृती, क्षेम आणि प्रशय, योग, गर्व आणि मूर्तिदेवीपासून नर नारायणचा जन्म झाला. आजही ते बद्रीनारायणमध्ये विराजित आहे.
अग्नीला स्वाहा नावाची कन्या दिली. मुलं बघा, पावक, पवमान, सुची पितरांना स्वाधा दिली, मुलं झाली. धरणी आणि वयुद्या असे दोन कन्या झाल्या. पुढे दक्ष प्रजापती आणि भगवान शंकराचा भगवान शिवजीचा विवाह दक्ष राजाची सोडावी कन्या सती बरोबर झाला. पण विदुरा सतीपासून महादेवाला संतती झाली. विदुरजी म्हणतात, मैत्रेयजी, सतीला संतती का झाली नाही? उत्तर देतात, भगवान महादेवाच्या प्रजापती दक्षाने द्वेष केला आणि माता सतीने दक्ष यज्ञात आपला देह समर्पित केला. त्यामुळे सती आणि महादेव यांना संतती झाली नाही. प्रयागराजाला मोठे ब्रह्मसूत्र आयोजित केले होते. ज्ञान आणि भक्ती जेव्हा एकत्रित होते त्यावेळेला मानव समाजात सुख आणि शांती नांदत असते. सभेमध्ये सर्व देवता, ऋषी, मुनी आले होते. प्रमुख स्थानी ब्रह्म, विष्णू आणि महेश होते. दक्ष सभेमध्ये आला. सर्वांनी उभे राहून त्यांचं स्वागत केलं, पण तीन देव उभे राहिले नाही. दक्ष बघू लागला, ब्रह्मदेव माझे वडील आहे, विष्णू माझे आजोबा आहे, पण भगवान शंकर तर माझे जावई आहे. त्यांनी माझा अपमान केला, शिव्या शाप करू लागला. मरकटासारखे डोळे असलेल्या त्याने सत्व पुरुषाप्रमाणे माझ्या सवित्रीसारखा मृगनयना पवित्र कन्येचा अग्नी आणि ब्राह्मणाच्या साक्षीत पाणी ग्रहण केले होते. हा माझा जवई आहे, त्याला शिष्टाचार कळायला नको. मरकंठ लोचन पासून सुरुवात झाली. पुढे बोलू लागला, भिकारड्या स्मशानात राहतो, मेल्या माणसाची राख लावतो, बैलावर बसतो, अरे भूताप्रेतासोबत राहतो. हा शिव नाही तर अशिव आहे. शिवजी कधीच काहीच बोलले नाही. पण नंदीला राग आला आणि त्याने दक्षला शाप दिला. अपस्थित काही ब्रह्मण दक्षला प्रोत्साहन देत होते. नंदीने त्यांच्याकडे बघितलं आणि त्यांनाही शाप दिला. सर्व भक्षा द्विजारुते ऋत विद्या तपो व्रता वित्ते निद्रया रामा याचका विचरानविही. ब्राह्मण सर्व भक्षण करतील, यांच्या सगळ्या विद्या पोट भरण्याकरता राहील, देवप्राप्ती करता नाही. व्रत यज्ञ करतील पण देवप्राप्तीसाठी नाही. शरीर आणि इंद्रियांना सुख देण्यासाठी म्हणून त्यांना सदैव याचक म्हणून राहावं लागेल. त्या सभेत भृगु ऋषी होते. भृगु रागवले, सर्व ब्राह्मणांना का शाप दिला? गावांबरोबर किडेही रगडले. शंकराने भक्त पाखंडी होईल.
पवित्र आचरणारहित मंदमुंदी जरा राग हाडे धारण करणारे आणि मद्यपान पवित्र मानणारे शिवाजी काहीच बोलत नाहीत. शिवजी काहीच बोलत नाही, ते निर्विकार आहेत. शिवजी तिथून निघून जातात. सतीला मात्र काही सांगितलं नाही. काही दिवसानंतर दक्षाने कनखल क्षेत्रात यज्ञाला आरंभ केला. सर्वांना निमंत्रण दिलं, पण शिवजीला नाही. अरे जावई असून आपला अपमान करतो. विमाने निघाले. सतीला निरोप मिळाला की तुमच्या वडिलांकडे यज्ञ आहे, तिकडे निघालो. शिवजीला शिवजीकडे सतीने हट्ट धरला की बापांना जरी बोलवलं नाही तरी आपण जावे, कारण जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. आव नहीं हर्षी नहीं, नैने नहीं स्नेह, तुलसी दहान चाहिए कांचन बरसात नीर. आपल्या विषयी जिथे आदर नाही अशा घरी जाऊ नये. भले त्या घरी सोन्याचा पाऊस पडत असेल, पण तू माझे न एकदा तिथे जाशील तर तुझे कल्याण होणार नाही. कारण जेव्हा एखाद्या वैतीचा आपल्या आपतजनांकडून अपमान होतो तेव्हा तो तत्काळ त्यांच्या मृत्यूचे कारण बनतो. शेवटी नाही ते झालं. सतीचा अपमान झाला. सतीने दक्ष यज्ञामध्ये उडी मारली. तिथे जाऊन बघते तर घोर अपमान. अरे सती तिथे गेली, बापाने बघितलं ना बघितल्यासारखे केले. शेवटी आई ती आई असते हो. सती आईजवळ गेली. आईने सतीची विचारपूस केली, परंतु आईचाही नाईलाज होता. शेवटी सतीने यज्ञकुंडात उडी मारली आणि देह समर्पित केला. शिवजींना निरोप मिळाला. जरा आपटली. वीरभद्राची निर्मिती दक्ष यज्ञांना वीजस्तंभ. शिवजींना सर्व शरण गेले आणि शिवजींना दक्षाला बोकडाचं शिर लावून यज्ञ पूर्ण केला. झालेली सेवा माऊली ज्ञानोबरांच्या चरणी आणि माझ्या गुरुवरांच्या चरणी समर्पित करते आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देते.